आज आम्ही आहे ना अ, शेतावर आलो. आज शेतावर आहे पार्टी. कोणाच्या? किशोर भाऊच्या वाढदिवसाची. तर अ, आम्ही सगळे मित्रमंडळी, अ, त्यांची मित्रमंडळी, अ, मूलमधले सगळे प्रतिष्ठित नागरिक, अ, सगळे आम्ही आलो आहे. आणि छोटंसं मस्त शेत आहे त्यांचा आणि तिथे फार्म हाऊस पण आहे आता. आणि त्याच्या आपण जाणार आहोत अंदर, फिरणार पण आहोत. आणि तिकडे मस्त मटण शिजत आहे. आज बबल्या पण मस्त तसे तसे खाणार आहे. तर आपण जाऊया शेतावर.
सगळे पार्टीला आलेले किशोरभाऊचे मित्र आहेत आणि पूर्ण आज मस्ती करणार आहेत आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा पण भरपूर देणार आहेत. धन्यवाद.
मच्छीच्या गड्ड्या आहे.
आम्ही फार्म हाऊसवर आला किशोर भाऊच्या. इकडे दोन मच्छीचे गड्डे आहेत. हा तर एकदम हिरोच बनला आहे, एकदम गागल बिगल लावून. इकडे आधीच गरमीचा मोसम आहे ना, इकडं जास्त शान मारत आहे आता. आणि मस्त शेती आहे, सगळे आले आहे. शेंगा पाय ना, चल ना, चल तोडून हे ये काढतो. हे नुसतं फोटो काढ म्हणताय मकांपासून. आम्ही पार्टीला आला आता, आज एन्जॉय करायला लागत का, रविवार बी आहे, सुट्टीचा दिवस आहे, नाही तेव्हा बोंबलत राहते. आणि तिकडं मस्त स्वयंपाक बनत आहे. मी तर डाळ भाजीच खाईन, साधाच खाणार आहो आपण. आणि असा त्यांचा छोटासा फार्म आहे, शेती आहे इकडं, लहानसा घर आहे, टा टाका आहे इकडे, मच्छी टाका. हे इकडं बाय, हे बाय, अशा पद्धतीने आज पार्टी होणार आहे इकडे. बसता नाही तर कसा बसू राव, मी नाही बसत. बसता नाही तर मी काय बसत नाही, थोडंसं जास्तच वजन झाला का काय असं वाटतं. मी नाही राव घेतो. सध्या आम्ही आता शेतातली भ्रमंती करत आहे आणि सगळे माहोल तिकडे चालू आहे, म्हणजे बसणं उठणं सगळं बोलणं चालणं. आणि आम्ही दोघे इकडे फोटोशूट करत आहे मस्तपैकी. बबलू पण सोबत आहे. मोसम थोडा ऊन आहे, गरमी. आता आम्ही ढाढातून चाललो इकडे धुऱ्या वाऱ्यानं.
का तू इकडून तिकडून फिरत
चल शेका खाऊच्या. इकडे कापूस बी आहे मस्त मागे. आणि आजचा आमचा सुपरहिट इकडे कापूस पण आहे. आता कापसात जाणार आहे. तुरीच्या शेंगा बापरे बोतच मोठे मोठे आहे. ह्या धुऱ्याले, ह्या धुरा बी बोतच मोठा आहे. इकडे आम्ही किशोर भाऊच्या शे-, शेतात आलो इकडे फार्म हाऊस मध्ये. आणि तिकडे आता जेवण बनत आहे.
आम्ही
शेतात आलो इकडे कापसाच्या धुऱ्या धुऱ्याले. हे बोतच मोठ्या तुरीच्या शेंगा आहेत. आता मस्त तोडणार आहोत आम्ही, चोरणार आहोत. बबल्या ये मस्त आहे, बबल्या ये ना. हे बाय तुरीच्या शेंगा लागल्या आहेत, अर्ध्या भरलेल्या बी आहेत. खाऊन पाहतो थांबा, तोडून पाहू. तोड पाय.
आणि गोड आहे.
सध्या बबल्या आता शेंगा खाली भिडल्या आहेत तुरीच्या. आणि आम्ही इकडे कापसाच्या शेतात, म्हणजे मिक्स आहे कापूस आणि तुरी. त्याच्यात तिथं आता आम्ही बसलो आहे तर शेंगा खात मस्तपैकी. कशी आहे टेस्ट? बढिया आहे
सध्या भरायचं आहे ना.
भराच्या. हे पण हा चोरत आहे शेंगा बरं, एक नंबर. माझ्यासाठी तोड ना, आपण दाबत आहे मस्त एकटा.
आम्ही खाऊन तू असा करताय.
कोणाच्या जाण
माझा.
किशोर भाजा. हे कापूस बी लागलाय मस्त. आता इकडे शेंगा चोरायला चाललो आम्ही. मस्त तुरीच्या शेंगा लागल्या आहेत. आणि हे बघ छोट्या छोट्या, आणि त्याचा आस्वाद आम्ही आता घेत आहे. इकडे बबले आता
हे भरू ना.
फोटो बी पडायचा थांब. बबल्या इकडे शेंगा चोरत आहे, मी बी चोरू लागत आहे. हले मस्त भरले आहे. वाटरे वाटरे शेंगा द्या तुरीच्या. आता उकडून खासाठी पाहिजे, पण कसं आहे हम्म,
कारण की आम्ही खाऊ शकत नाही, आम्ही पार्टीला
पार्टीला दुसरी जागी आलं नाही तर आम्ही ते बाप्पा मस्त भरून येतो रात्री, मग उकडून खातो, मस्त खात बसतो रात्री. पण बड्या टेस्ट आहे. लहानचीच आपण हे टुकली शेंगा आहे, पण मस्त अशी दंड भरली आहे, एकदम मस्त आहे, एक नंबर आहे. आता आम्ही हा बी चोरला, थोडीशा खिशात भरला, मी बी भरला. आता पार्टी आहे तिकडे जायचं, चल आपण जाऊ पार्टीला. व्हेज खाणारे आहो. नंदू भाऊ बी डाळ भाजी खाल्ली, मटनपेक्षा डाळ भाजी चांगली झाली आहे असं नंदू भाऊचं म्हणणं आहे. आणि डाळ भाजी आस्वाद आता आपण घेणार आहोत. चिकन दाबताना माझ्या हिश्याची रस्से के साथ तरी के साथ चार अंडे बी दाबला हा, आता नाही चिकन बी दाबत आहे. जे काव खाना आहे आता. घे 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 दाब मस्त.
ते आम्ही पण दोघं जेवायला बसलो आहे. चिकन खात आहे. लेग पीस आहे, खायची इच्छा होते पण खाऊ शकत नाही. बाकी तिकडं बसले आपण. दाल फ्रायवाले, दाल फ्राय तर एक नंबर बनली आहे. अंडी बी खाल्ला चार चार माझ्या आयुष्याचे.
Happy birthday to you, happy birthday dear Kishore.
पैकी जेवण झालं शेतावरती. सगळ्यांनी चिकन खाल्ली, अंडे पण होते, डाळ भाजी पण होती. आणि असा शेतातला जेवणाचा आनंद हा वेगळाच असतो आणि खूप मजा आली. सगळे भेटतात, कारण की सगळे आपल्या आपल्या कामात असतात कामात असतात आणि आज संडे दिवस पण चांगला होता आणि थोडा निवांत वातावरण, थंडीचा मोसम, पाऊस आला नाही. पाऊस आला असता तर बरं वाटलं असतं. आणि थोडा वेगळा अनुभव आज शेतावरचा भेटला, मच्छा पण आहे आणि सगळे भेटले. ब बबलूचा आम्ही आज रील्स बनवला आहे. आता त्याची एडिटिंग पण होईल. पहिल्यांदा रील्स आज, मग बाकी आम्ही व्लॉग बनवतो, व्हिडिओ बनवतो, पण आज रील्स बनवले.
मी आज बोटच स्मार्ट दिसता बरे.
हा, आणि सगळं असं झालं, मस्त जेवण झालं एकदम टनाटन.
भाऊ, मी बोटच खूप मस्त स्मार्ट दिसता.
चिकनचे लॉलीपॉप खाल्ला तर मस्त आणि खूपच मजा आली. आता आम्ही चाललो, चालणं पण मुश्किल झालं आमच्या ना आज. अजून आम्हाला अजून गडचिरोली पण जायचं आहे. बघू अजून तसा प्रवास आहे आमचा आजचा.